नमस्कार. Shree Sai Pratishthan पुणे संस्थेच्या वतीने आयोजित पर्यावरण दिनानिमित्त मी सौ ऋतुजा रवींद्र गवस, नवी मुंबई येथून माझी स्वरचित वृक्षसंवर्धन ही कविता आपल्यासमोर सादर करीत आहे. वृक्षसंवर्धन. काळानुरूप बदलती जीवनशैली, सिमेंटच्या जंगलाचा हव्यास. काळानुरूप बदलती जीवनशैली, सिमेंटच्या जंगलाचा हव्यास, वृक्षारोपण फोटो प्रसिद्धी, भौतिक सुविधांचा ध्यास. वृक्षारोपण फोटो प्रसिद्धी, भौतिक सुविधांचा ध्यास. संकल्प करुणी संवर्धन, भविष्य सुरक्षित आपले. संकल्प करुणी संवर्धन, भविष्य सुरक्षित आपले. अन्यथा पर्यावरणाचा ऱ्हास, भान जाणीव जागले. अन्यथा पर्यावरणाचा ऱ्हास, भान जाणीव जागले. स्वार्थाने वृक्षतोड करुणी पर्यावरणाचा ऱ्हास. स्वार्थाने वृक्षतोड करुणी पर्यावरणाचा ऱ्हास. आवळून घेतला जीवसृष्टीचा फास. आवळून घेतला जीवसृष्टीचा फास. तोडून हिरावून घेता, तोडून हिरावून घेता वन्यपाखरांचा निवारा. आक्रोश करी वसुंधरेचा आसरा. आक्रोश करी वसुंधरेचा आसरा. ओला सुका कचरा वर्गीकरण, ओला सुका कचरा वर्गीकरण, वृक्षारोपण वृक्षसंवर्धन. ओला सुका कचरा वर्गीकरण, वृक्षारोपण संवर्धन, प्लास्टिक बंदी वसुंधरा संजीवन. प्लास्टिक बंदी वसुंधरा संजीवन. धन्यवाद.